अठ्ठावीस नगरसेवक सर्व जातीपातीचे, धर्माचे सर्व लोक एकत्र आहेत. ही एकत्र मोठ का बांधली? विकासासाठी. या पाचोऱ्याला काया पालट करण्यासाठी, या पाचोऱ्याचा विकास करण्यासाठी. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय, येत्या दोन तारखेला धनुष्य बाणासमोरचं बटन दाबून आपल्या लाडकी बहीण सुनीता ताई आणि त्यांची टीम यांना विजयी करायचं आहे, ही विनंती आपल्याला करतो. आणि मला विश्वास आहे की एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित झालेला आहात. लाडक्या बहिणींची लक्षणीय संख्या, लाडक्या भावांची एवढी मोठी संख्या, नजर पोचत नाही तिथपर्यंत हे सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ उपस्थित आहेत. यावरून चित्र स्पष्ट आहे. एवढे लोक दोन तारखेपर्यंत रस्त्यावर उतरले, घराघरात गेले तर समोरच्यांचं सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. धनुष्यबाणाच्या पाठीशी आहे, किशोर अप्पाच्या पाठीशी आहे. आणि म्हणूनच तर तीन वेळा तुम्ही निवडून दिले, तीन वेळा निवडून दिलंय. किशोर अप्पांनी त्यांना आलेले अनुभव इथं सांगितले, पण मी सांगतो, किशोर अप्पा मेरा शेर है, वो वो डरने वाला नहीं, दहाड़ने वाला है. आणि म्हणून किशोर अप्पा खुद को अकेला मत समझ. एकनाथ डरता क्यों है? आणि विरोधकांना एवढंच सांगतो, तुम्ही किती मारा गप्पा, तुम्ही किती मारा थापा, पण तुम्हाला पुरून उरेल आमचा किशोर अप्पा. तिकडे नेते आहे, तिकडे तुझी जनता आहे. ही जनता जनार्दन ठरवत असते कुणाला वर काढायचं आणि कुणाचं करेक्ट कार्यक्रम करायचा. तो करेक्ट कार्यक्रमामध्ये माझा मास्टरी आहे. मी डॉक्टर नसलो तरी ऑपरेशन करतो चांगलं.
किशोरप्पा माझ्या सोबत होता. दोन हजार बावीस ला या राज्यात जे बाळासाहेबांना पसंत नव्हतं ते घडलं. बाळासाहेबांचे विचार पायदळी तुडवले आणि त्यावेळेस हा एकनाथ शिंदे हा कार्यकर्ता सत्तेवरून सत्ता सोडली, सत्ता वर सत्तेवर पाणी सोडलं आणि या महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींच्या, भावांच्या, शेतकऱ्यांच्या मनातलं सरकार या महाराष्ट्रामध्ये आपण स्थापन केलं. या राज्यात बाळासाहेबांच्या विचारांच्या विरोधात जे गेले त्यांचा टांगा पलटी, घोडे फरार. बरोबर आहे ना? आणि लोकांच्या मनातलं सरकार आणलं. अडीच वर्ष हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता. अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून हा एकनाथ शिंदे फिरला. मला वाटतं त्या काळात मी अडीच तास झोपलो असेल की नाही माहित नाही. लोक म्हणायचे तुम्ही झोपता कधी, जेवता कधी? मी म्हणायचो मी झोपा काढायला नाही आलोय, लोकांच्या विरोधकांच्या झोपा उडवायला आलोय. आणि म्हणून अडीच वर्षामध्ये या राज्यामध्ये या राज्याला पुढे नेलं आणि या राज्यात मगाशी आपण गुंतवणूक आणली, उद्योग आणले. तो मगाशी किशोर आप्पा म्हणाले अडीचशे हेक्टर जमीन दिली आहे, पण एम I D C मंजूर केली पण उद्योग नाहीये. जरा उदय सामंत आपले मंत्री जरा आहेत का लाईनवर, जरा बघा, लावा त्यांना. हा तुमच्या भावाचा एकनाथ शिंदेचा शब्द माझ्या लाडक्या भावांसाठी देखील स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी स्वयं स्वतःचा रोजगार, स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी देखील आपण योजना केली. अनेक योजना केल्या. लेक लाडकी लखपती केले, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, मुलींना उच्च शिक्षण मोफत केला आणि एक मोठा निर्णय आपण केला. आतापर्यंत आपल्या समोर वडिलांचं नाव लिहाय लिहायचं लिहिलं जायचं, आता आईचं नाव देखील लिहिण्याचा निर्णय आपण घेतला.